नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माघी गणेश जयंती निमित्ताने भक्तांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. कल्याण डोंबिवलीतील सार्वजनिक मंडळात तसेच घरामध्ये श्रीचे आगमन उत्साहात वातावरणात करण्यात आले. डोंबिवली पूर्वेकडील देसलेपाडा येथे राहणारे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना कोकण विभागाचे अध्यक्ष जगदीश रामचंद्र भगत यांच्या निवासस्थानी सालाबाद प्रमाणे माघी गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले. भगत निवास मध्ये दीड दिवसांसाठी गणरायाचे आगमन झाले असून पारंपरिक पद्धतीने माघी गणेशोत्सव साजरा केला जात आहे. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे भगत कुटुंबियांकडून इको फ्रेंडली पद्धतीने गणेश उत्सव साजरा केला जात आहे. पर्यावरणाला हानी होऊ नये म्हणून शाडू मातीचे बनलेल्या गणेश मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून प्लास्टिकच्या फुलांचा वापर न करता नैसर्गिक फुलांनी सजावट करण्यात आली आहे. दरम्यान डोंबिवलीचे आमदार व भाजप नेते रवींद्र चव्हाण, शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश म्हात्रे तसेच इतर राजकीय मंडळींनी माघी गणेशोत्सवाला भेट दिली. त्याचबरोबर जगदीश भगत यांचे नातेवाईक तसेच परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी सत्यनारायणची महापूजा व दर्शन करिता येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आपण गेलो 15 वर्षापासून हा माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. तुम्ही बघितले असेल, इथले पवित्रमय वातावरणाचा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. या उत्सवामध्ये प्रामुख्याने इको फ्रेंडली या विषयावर आम्ही जास्त भर देतो. मूर्ती पण शाडू मातीची असते, कुठलेही प्लास्टिकचे डेकोरेशन नाही, फुले पण नैसर्गिक वापरतात आणि बाप्पाचे विसर्जन आपण कृत्रिम तलावातच करतो, जेणेकरून निसर्गात कुठल्याही प्रकारचे हानी प्रदूषण होणार नाही याची काळजी आम्ही प्रामुख्याने घेतो. हाच संदेश शिक्षक म्हणून आम्ही बाकीच्या जनतेला पण देऊ इच्छितो आणि आपली परंपरा नेहमी जपली पाहिजे आणि आपले मराठी उत्सव एकजुटीने साजरे केले जावे.
आपण गेले 15 वर्ष हा माघी गणेशोत्सव साजरा करतो. अतिशय पारंपरिक पद्धतीने इथं हा उत्सव आपण साजरा करतो. तुम्ही बघितलं असेल, इथलं वातावरण अतिशय पवित्रमय वातावरणात हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. ह्या उत्सवात आम्ही प्रामुख्याने इको फ्रेंडली ह्या विषयावर आम्ही जास्त भर देतो. मूर्ती पण तुम्ही बघाल तर शाडू मातीची असते, कुठल्याही प्लास्टिकचं डेकोरेशन नाही, काही नाही. फुलं नैसर्गिक फुलं ती वापरतो आपण. इव्हन आपण त्याचं विसर्जन, बाप्पाचं विसर्जन पण कृत्रिम तलावामध्येच आपण करतो, म्हणजे जेणेकरून निसर्गाला कुठलंही प्रदूषण किंवा कुठलीही हानी होणार नाही याची आम्ही प्रामुख्याने काळजी घेतो. आणि हा संदेश शिक्षक म्हणून आम्ही बाकीच्या जनतेला पण देऊ इच्छितो की अशाच पद्धतीने गणेश बाप्पाचा उत्सव तिथे साजरा केला पाहिजे आणि आपली जी परंपरा आहे, मराठी परंपरा आहे, ती परंपरा आपण नेहमीच जपली पाहिजे. की बाप्पाकडे सर्वांसाठी मी एवढंच हे करेन की आपला जो मराठी उत्सव आहे ते सर्वांनी अगदी एकजुटीने साजरे केले पाहिजेत. मराठी माणसांनी सर्वांनी एकत्र येऊन जेवढे आपले उत्सव असतील तेवढे जास्तीत जास्त एकापणे साजरे केले तर त्याच्यात जास्त उत्साह आपला जो आहे किंवा जो आपला आनंद आहे तो नक्कीच द्विगुणित होतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.